मित्रांनो, आज एक अतिशय दुर्दैवी बातमी पेपरमध्ये वाचायला मिळाली. एक रस्ते अपघातामध्ये एका माऊलीचं निधन झालेलं आहे आणि तिचं तानुलं बाळ घरी तिची वाट बघतंय. खूप वाईट वाटलं. मित्रांनो, अशा प्रकारच्या अपघातांमध्ये रोजच्या रोज अनेक जीव मारले जात आहेत. चूक कोणाची असो, वाहतुकीचे नियम आपण अतिशय मनापासनं पाळण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. या एका बातमीमुळे अनेक विचार मनामध्ये आले आणि त्याच विचारांना प्रकट करण्यासाठी ही कविता मी लिहिलेली आहे, ये परी ग ये. याच्यात विचार असा आहे की ही माऊली ज्या वेळेला देवाकडे गेलेली आहे, तिची काळजी कमी होणार नाही तिच्या तानुल्यासाठीची. ती तिथे गेल्यानंतर तिच्या तानुल्याची काळजी तेवढीच करते किंबहुना जास्त करते. तो झोपेल का, तो काही खाईल का? आणि मग ती तिथल्या एका परीला सांगते की तू खाली जा आणि माझ्या बाळाला झोका दे, त्याला निजव, त्याला खाऊ पिऊ घाल. कवितेचं शीर्षक ये परी ग ये. ये परी ग ये झोक्यावर मम बाळाला घे, ने झोका तो उंच उंच ग, अलगद घे हिंदोळे. ये परी ग ये बाळाला झोक्यावर संग घे, बाळ माझा तान्हा नाजूक, स्पर्श तुझाही असेल साजूक, वाट पाहतो तो माझी ग, झोपेल तोही आज कसा ग, कुशीत तुझ्या त्या धुंद साजऱ्या निद्रेला कवटळे. ये परी ग ये झोक्यावर मम बाळाला घे, बाळाचे ते गोड गोजिरे, वदन जाहले रडून कावरे, दुःख मनाचे सोसून मी ग, पिल्लासाठी अति तरसले, मातेच्या त्या स्पर्शाला ग तोही पहा तरसे. ये परी ग ये झोक्यावर मम बाळाला घे. काय व्यथा मी माझी सांगू, कुशीत पिल्लू कशी ग मागू. आई त्याची मी सोडून स्वार्थी, देवा घरी का गेली एकटी. विरहाची वेदना कठीण ही, मम बाळाला नसू दे. ये परी ग ये झोक्यावर मम बाळाला घे. ने झोका तो उंच उंच ग, अलगद घे हिंदोळे. ये परी ग ये झोक्यावर मम बाळाला घे. झोक्यावर मम बाळाला घे.